केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील
विमानतळावरनं आज दुपारी Ahmedabad विमानतळावरनं लंडनला जाणारी जी काही एअर इंडियाची A I one seven one ही जी काही फ्लाईट होती ती क्रॅश झाली आणि त्याच्यामध्ये जवळपास दोनशे बेचाळीस लोकं होती, त्याच्यात दोनशे तीस प्रवासी होते आणि बारा क्रू मेंबर्स होते. या घटनेनंतर तातडीनं देशाचे गृहमंत्री हे घटनास्थळी पोहोचत आहेत. माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ह्या सगळ्या गोष्टींचं बारीक स्तरा अगदी सूक्ष्मपणे याचं आज मॉनिटरिंग करतायत. आमचे राममोहन नायडू त्या ठिकाणी पोहोचतायत. दिल्लीमध्ये आत्ताच मंत्रालयात एक वरिष्ठ स्तरावरती आमची बैठकही झाली आणि त्या बैठकीमध्ये सेक्रेटरी असतील, डी जी सी असतील, आमचे ए आयचे सगळे वरिष्ठ अधिकारी असतील, सगळ्यांची आमची एक बैठक झाली आणि ही घटना कशी घडली, त्याच्यामागचं कारण काय, तिथे किती कॅज्युअलिटी आहेत, किती जखमी आहेत, याच्यावरती चर्चा, त्याच्यावरती काम सातत्याने गेले दोन तास सुरू आहे. आणि आता मी सुद्धा आमचे सेक्रेटरी असतील आणि डी जी सी असतील यांना सोबत घेऊन Ahmedabad ला पोहोचतोय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता प्राथमिक स्वरूपामध्ये जे घडलंय ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आता नेमकी किती कॅज्युअलिटी झाली आहे, काय झाली आहे, राज्य सरकार, गुजरात राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी मदत त्या ठिकाणी होती आहे. आता जखमींना मदत करण्याचं, हॉस्पिटलला पोहोचवण्याचं काम सुरू आहे. एक हेल्पलाईन नंबरसुद्धा या ठिकाणी आम्ही प्रकाशित केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्ता जो Ahmedabad विमानतळावरचा हेल्पलाईन नंबर आहे तो आहे शून्य सात नऊ दोन दोन आठ सहा नऊ दोन एक एक, शून्य एकोणऐंशी बावीस शहाऐंशी ब्याण्णव अकरा. आणि दिल्लीच्या एअर इंडियाचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो आहे zero double one six nine three two nine triple three, zero अकरा सहाशे त्र्याण्णव एकोणतीस तीनशे तेहतीस. त्यामुळे सगळ्या पातळीवरती आता मदत कार्य सुरू आहे. आम्ही सगळे त्या ठिकाणी पोहोचतोय आणि त्या परिस्थितीचं एकदा सगळं पाहिल्यानंतर नक्की काय झालं, कशामुळे घडलं हे त्यानंतर आपल्यासमोर येईल.
माजी मुख्यमंत्री विजय रुपानी पण ट्रॅव्हल करत होते अशी बातमी येते. काय काय नेमकं
आणि आता प्रत्यक्षात प्रत्यक्षात काही नावं अजून येत आहेत, पण आता त्याच्यावरती बोलणं यो-, उचित होणार नाही.
त्यांचं तिकीटही समोर आले.
ते एकदा स्पष्टपणे जोपर्यंत ऑफिशियली आपल्याला समजत नाही तोपर्यंत त्याच्यावरती आता मला वाटतं बोलणं योग्य नाही.
इन्व्हेस्टिगेशनमध्ये सर प्रायमा फेसी काय दिसून येते आणि ज्या प्रकाराने क्लॅश झालाय ती मेडिकल हॉस्टेल सांगितली जाते आहे, अंदाजाने काय कॅज्युअलिटीचा आकडा?
नेमकं कारण काय ते आत्ता सांगणं मला असं वाटतं उचित नाही, का त्याच्यावरती खूप वेगळ्या वेगळ्या तर्क किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती त्याच्यावरती आत्ता अभ्यास चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, ते आपल्याला समजेलच. आणि ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलं आहे तिथे सुद्धा कॅज्युअलिटी झाल्याची किंवा जखमी झाल्याची शक्यता असू शकते, पण अधिकृत आपल्यापर्यंत अजून ती माहिती नाही. आम्ही तिथे आता पोहोचतो. धन्यवाद.
पंतप्रधान मोदी पण.
जाणार आहेत का? अ, तुम्ही जातायत, अजून कोण कोण?
माननीय मोदीजी माननीय मोदीजी या सगळ्या बा घटनेवरती बारीक लक्ष ठेवून आहेत. आमच्या सगळ्यांशी ते मॉनिटरिंग त्यांचं सुरू आहे. त्या सूचना पी एम ओमधनं येत आहेत. ते स्वतः माननीय अमितभाईंशी, नायडूजी सगळ्यांशी बोलत आहेत आणि त्यामुळे आम्ही सगळेच आता तिथे पोचतो आहे.
सर सर अ, विमानांचं ऑडिट होईल का? विमान कंपन्यां कशा प्रकारे तिथे?
नाही, एवढी मोठी दुर्घटना घडल्यानंतर तर निश्चित, पण असं नाही की दुर्घटना घडली म्हणून, पण नेमकं आता त्याच्यातलं कारण काय हे जेव्हा समोर येईल तेव्हा मला असं वाटतं त्याच्यावरती बोलणार. धन्यवाद, धन्यवाद.